नाशिक इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल कम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर सलगरे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी संसार सेट फर्निचर मेकअप सर्वसाहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच जुने आणून द्या नवीन घेऊन जा तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई e बाईकचे अधिकृत भव्य शोरूम इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सी एक वर्षाची वॉरंटी चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट आमच्याकडे उधारी सुरू आहे तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध कोणताही जुना फ्रीज टीव्ही सोफा कपाटावर टावर एक्सचेंज ऑफर आमचा पत्ता नासिर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल शॉप ई कॉम्प्युटर ई बाईक भांडी सेंटर पोस्ट ऑफिस समोर सलगरे प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट वाढला चांगली अपडेट वनेचा जिनसेन वटारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक दिली आहे बांधणी मठाला हत्ती काय नवीन नाही वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं व्यवस्थेला बठीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं तर त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी उद्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती तिचा लढा एवढा लागलेला होता सर्व भाव भाविकांना लहान मुलांना की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय देखभाल करायचा हृदयविकाराच्या झटक्यामुळे झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मटाच्या विश्वस्तांच्या समोर पडला कारण दुसरा माऊत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माऊताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो या काळजीने विश्वस्तानी विचार केला माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माऊत महुत, माऊताचा शोध आहे तो शोध सो, पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते प्रशिक्षण दिलं जातं त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापर्यंत माधुरीला त्या हत्तीला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं खरं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही त्यावेळी वन खातं आलं नाही मन खात्यानं हात वर गेली असमर्थता दा दाखवली आणि म्हणून पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माइल हा माऊट आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा बाजुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मतामध्ये व्हायला लागली दरम्यानच्या काळामध्ये आत्ताचे जे जिन्शन भटारक आहे त्यांची दोन हजार एकोणीस साली त्यांची निवड झाली ते मठाधिपती झाले ते अतिशय लहान वयाचे होते आणि त्यामुळं माधुरीचा आणि त्यांचा अतिशय लळा लागला तो दोघांचं घट्ट नातं निर्माण झालं हत्ती हा अतिशय संवेदनशील प्राणी असतो आणि हुशार असतो त्याला कुठे काय खायला गाठलं तर त्याची सोट ही अतिशय संवेदनशील असते सोंडेनं पहिला तो तपासतो आणि मग तोंडात करतो भाविक जमात या माधुरीला काही खायला द्यायची केली सफरचंद फळ ऊस त्यावेळी ते सोंडेनं तपासून मगच तोंडामध्ये घेत होती परंतु एकमेव अपवाद होते ते म्हणजे आमचे नांदणीचे भंडारक महाराज त्यांचा तिचा एवढा लढा होता की महाराज थेट तिच्या तोंडामध्ये पिवतो सफरचंद किंवा कुठलंही पळ घालवतं आणि ती सुद्धा मोठ्या विश्वासानं खात होती आ जेव्हा माधुरीच्या विदाईचा प्रसंग आला त्यावेळी महाराजांना कुंदके फुटले याच कारण ते नातं आता तुटणार होत शेवटच एक फळ महाराजांनी पेरू दिला दिलं परंतु कधीही नकार न देणारी माधुरी त्या दिवशी महाराजांच्या हातचा पेरू खाल्ला नाही सोमिंद्यांना स्वीकारला पण बाजूला ठेवून दिला एवढंच काय चार तास मिरवणूक चालली होती नांदणीमध्ये परंतु पुन्हा कुणीही भाविकाने दिलेलं फळ तिनं खाल्लं नाही तिला इतकं वाईट होतं एवढंच नव्हे तर अॅनिमल बस मध्ये बसून ती जेव्हा जात होती त्यावेळी तिनं शेवटचा मठाला अभिवादन केलं त्याचेही उजीवर सत्ता सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं इतकं नातं घट्ट नातं माधुरीचं आणि या मठाचं आणि इथल्या भाविकांचं होतं खरं तर आता काही लोक जे बटीक झालेले आहेत अंबानीचे आणि सगळ्या व्यवस्थेचे ते आता उलटं सुलटं काहीतरी चर्चा करायला लागलेत परंतु मी पुन्हा एकदा सांगतो वनतारा हे ज्या ठिकाणी आहे तिथलं पंचेचाळीस डिग्री तापमान हे हत्तीच्या आधी आदिवासाला पोषक नाही आहे त्यामुळं पुन्हा एकदा कायद्याची लढाई लढून आमच्या माधुरीला परत आणल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही अंबानी कितीही मोठा उद्योगपती असून दे कितीही धनधानगी असून दे ठीक आहे आम्ही आता बेसावध होतो पण पुन, पुन्हा सावधपणानं चाल करून माधुरीला परत आणण्याशिवाय सोडणार नाही